श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हा वार आहे तो शुक्रवार आहे आणि श्रावणातील शुक्रवार असल्यामुळे कोल्हापुरात थोडं काम होतं आमचं, त्यामुळे आम्ही गेलेलो आई अंबाबाईला. तर आई अंबाबाईचं मी तुम्हाला आज दर्शन देत आहे. सर्वांनी तिच्या शिखराचं कळसाचं दर्शन घ्यायचं आहे. श्रावणातील शुक्रवार असल्यामुळे खूप म्हणजे गर्दी होती आणि आमचं काम होतं ते त्यांनी म्हटले ते एक तासभर थांबा, नाही तर काम करून आम्ही परत येणार होतो, कारण हे 3ला कामाला जाणार होते. पण तसं न झालं, त्यांनी म्हटलं एक तासभर वेळ लागणार, कारण त्यांचं काही अपडेटची सिस्टीम होती ती बंद पडलेली, ती सिस्टीम चालू व्हायला एक तासभर तर वेळ लागणार, तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊन येणार असला तर या, तुमचा फोन नंबर मी घेतो असं सांगितलेलं. मग त्यांनी फोन नंबर वगैरे घेतला आमचा आणि मग म्हटलं कुठं बसायचं म्हणून मग अंबाबाईला जाऊन आलो, कारण शुक्रवार पण होता. मग अंबाबाईला काय मुखदर्शनच घेतलं आणि कापूर तेवढा जाळला. आणि हिथं आहे ते तुळजाभवानीचं मंदिर आहे. मग शुक्रवार असल्यामुळे म्हटलं तुळजाभवानीला पण पाया पडूया. तुळजाभवानीची खूप छान पद्धतीने त्यांनी पूजा मांडलेली होती, पण गर्दी खूपच असल्यामुळे जास्त काही शूटिंग करता आलं नाही.
तर तुम्हाला
अंबाबाईच्या मी सगळ्या शिखरांचं दर्शन देत आहे. सगळ्या ताईंनी मैत्रिणींनी दर्शन घ्यायचं आहे. आणि अंबाबाई मंदिरात जे गरुड मंडपाचं काम आहे ते चालू आहे. खूप छान पद्धतीने होणार. त्यांनी असं लोखंडी अँगल साईडला उभा केलेले आहेत, वर पत्र्याचं शेड मारलेलं आहे आणि आतनं आता जे लाकडी जे खांब असतील त्याचं कोरीव काम करून त्याचं बांधकाम होणार आहे. खूप छान होणार. म्हणजे आधी जसा मंडप होता तसंच मंडप आता परत त्यांनी उभारणार आहेत. म्हणजे कुठेतरी आपली जी जुनी पारंपरिक संस्कृती होती ती जपण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आणि हे आहे ते दत्त मंदिर होतं, तर दत्ताचं पण मी दर्शन घेतलेलं आहे. आणि खूप गर्दी आणि बांधकाम असल्यामुळे खूपच अडचण अंबाबाई मंदिरामध्ये झालेली आहे. पण काय वैशिष्ट्य आहे, आई अंबाबाई मंदिरात गेलं की खूप छान समाधान आणि एक आपलं जे मन असतं ते प्रफुल्लित उल्हासित होतं. खूप छान वाटतं मला तर. म्हणजे कोल्हापुरात गेलं की पहिला मी तिथंच जाते आणि तिथनं पुढं मग दुसरं कोणतं काम असेल ते करते. आणि काल यांना मी म्हटलं जाऊया का, तर हे मला म्हणायला लागले, नाही नाही मला कामाला जायचं आहे आणि मला काय वेळ नाही आहे, जे आलेलं काम आहे ते कर आणि चल म्हणायला लागले. पण माझी खूप इच्छा होती की जायचं.
आणि त्यानंतर संध्याकाळी तिकडनं आल्यानंतर मग आमचं जे ग्रामदैवत आहे कागलची जी टेकावरची लक्ष्मी आहे, तिथं पण म्हणजे कसं श्रावणात शुक्रवार नैवेद्य वगैरे देतात आणि खूप गर्दी असते. तर तिथं आम्ही लक्ष्मी टेकडीला म्हणजे मी काही गेलेले नव्हते, स्त्री आणि हे गेलेले. कारण तुम्हाला माहितीच आहे जसं आपण शिवलीला अमृतचं पारायण आणि महाराजांची नित्यसेवा चालू केल्यामुळं मग मी संध्याकाळी पारायण वगैरे करायचं होतं. त्यात काल शुक्रवार असल्यामुळे पुरणाचे दिवे वगैरे बनवायचे होते. मग म्हटलं नाही जमणार, कारण कोल्हापुरातून यायलाच आम्हाला जवळजवळ 4 वाजलेले. 4 वाजता येऊन मग हे जेवलीत वगैरे आणि मग थोडा वेळ झोपलेत आणि मग लक्ष्मी टेकायला ते गेलेत. तोपर्यंत मी पुरण वगैरे घातलं आणि संध्याकाळची माझी तयारी मग चालू झाली. लक्ष्मी टेक हे टेकावर लक्ष्मी आहे आणि खालती एक मंदिर आहे आणि वरती एक आहे. तर श्रीने हे शूटिंग केलेलं आहे. थोडक्यात आमच्या लक्ष्मी देवीचं खूप जागृत देवस्थान आहे. दर्शन घ्या सर्वांनी. हे मंदिर बरोबर हायवेवर आहे, म्हणजे NH 4 highway जो आहे त्या हायवेवर बरोबर हे मंदिर आहे. आणि या मंदिराच्या समोरून आत रस्ता गेलेला आहे, तो MIDCत गेलेला आहे. आणि इथून वर तुम्ही गेला की ह्या पायऱ्या चढून वर गेला की वरची लक्ष्मी, म्हणजे त्या दोघी बहिणी बहिणी आहेत, खाली एकटी आहे आणि वर एकटी आहे. तर थोड्या पायऱ्या आहेत वर जाण्यासाठी आणि मग वरती ते मंदिर आहे. श्रावण महिना कधी सुरू होतो आणि कधी संपतो ते सुद्धा कळत नाही, कारण पूर्ण श्रावण महिन्यात आपल्याला पारायण असून देत किंवा सणवार असून देत, आता सगळं आता दुसरा सोमवार येतो, तोपर्यंत दुसरा सोमवार झालं की रक्षाबंधन येतं. त्यामुळं एक झालं की एक, एक झालं की एक, रक्षाबंधन झालं की तोपर्यंत गणपती येतात. गणपती होऊन इकडं 8-15 दिवस होतात, तोपर्यंत आपलं दसरा येतो. मग दसऱ्याचं झाडून वगैरे काढायचं सगळं ते चालू असतं. आणि दसरा झाल्यावर एक 15 दिवसात परत दिवाळी. त्यामुळं पूर्ण डिसेंबर महिन्यापर्यंत आपले म्हणजे कसं दिवस गेलेत हे सुद्धा कळत नाही. आणि वरती लक्ष्मीचं मंदिर असं आहे.
श्रावणात कोणतं ना कोणतं तरी पारायण हे नक्की करायचं. नवनाथ असून दे किंवा गुरुचरित्र असून दे किंवा आपलं जे शिवलीला अमृत आहे ते असून दे. शिवलीला अमृत पारायण करत असताना तर रोज एक अध्याय वाचला तरी तुमचा 15 दिवसात ते अध्याय होऊन जातात, लक्षात ठेवा. त्यामुळं भगवान शंकरांची आपल्याला जास्तीत जास्त या महिन्यामध्ये सेवा करायची आहे. आता माझ्याकडे जो ग्रंथ आहे तो संस्कृतमध्ये आहे. जर तुम्हाला मराठीमध्ये मिळाला तर तो नक्की घ्या, कारण संस्कृत वाचलेलं चांगलं असतं, परंतु कसं होतं आपल्या लक्षात थोडं येत नाही. ज्यावेळी मी ग्रंथ घेतला त्यावेळी माझ्या काही एवढं लक्षात आलं नाही ते. सुरुवातीला त्यांनी कसं केलेलं आहे, मराठीमध्ये भावार्थ दिलेला आहे आणि नंतर मग पूर्ण कथा जी आहे ती संस्कृतमध्ये आहे. खरं भावार्थमध्ये जास्त काही नसतं, थोडंसंच असतं, त्यामुळे एवढं काय म्हणजे लक्षात येत नाही. पण जर पूर्णच कथा ज्या आहेत त्या सगळ्या मराठीमध्ये असल्या तर वाचायला आणि आपल्याला म्हणजे ते समजायला सुद्धा खूप सोपं जातं. मंदिराचा परिसर खूपच छान आहे आणि तिथे गेलं तरीसुद्धा या मंदिरामध्ये खूप असं निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे आम्ही स्त्री वगैरे लहान होतं त्यावेळी आम्ही चाळीत राहायला होतो. मग तिथल्या बायका सगळ्या आम्ही काय करायचं, स्वयंपाक वगैरे बनवूनच लक्ष्मीला जायचं आणि तिच्या दारात बसून जेवून खाऊन मुलं खेळत पण होती तिथं, कारण आम्ही चाळीत राहायला असल्यामुळे खेळायला मुलांना जागा पण नव्हती. त्यामुळं थोडा वेळ बसून वगैरे येत होतो. सगळेजण मिळून गेले की खूप छान वाटतं आणि आजूबाजूला असा सगळा डोंगर आहे. आमचं कागलसुद्धा ऐतिहासिक गाव आहे, म्हणजे खूप पुरातन अशा व म्हणजे मंदिरं असून देत किंवा अशा विहिरी असून देत, त्या खूप पुरातन अशा आमच्या कागलला आहेत. जुनी जी तलाव वगैरे आहेत तीसुद्धा सात मोठी विहीर असून दे, खूप असं म्हणजे वारसा कागलला जुना लाभलेला आहे. हे तिकडनं येऊसपर्यंत मी सगळी पूजेची तयारी करून ठेवलेली, पुरणाचे दिवे वगैरे सगळं बनवून ठेवलेलं आणि माझं तोपर्यंत शिवलीला अमृतचा एक अध्याय वाचून पण झालेला. आणि महाराजांची सेवासुद्धा करून झालेली. तसेच कुंकुमार्चन काल करायचं होतं, तर ते सुद्धा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलेलं. 11 लवंगासुद्धा मी लक्ष्मीला वाहिलेल्या होत्या. आता हे आलेले आहेत आणि सगळेजण मिळून आम्ही आता आरती करणार आहे. अशा पद्धतीने मी 2 मुटके ठेवते आणि 2 पूर्णाचे जे दिवे असतात ते बनवते. आणि पूजा मी आज संध्याकाळीच मांडली, सकाळी काय मांडलेली नव्हती. इतर वेळी कसं करते मी, सकाळी मांडते, पण आज संध्याकाळीच पूजा मांडली. आणि संध्याकाळीच यांनी आंब्याचे ढाळे आणल्यामुळे ताजे ताजे होते. मग मी खाली कलशात पण एक घातला आणि देवीच्या पाठीमागे सुद्धा एक लावलेला आहे. किती छान मूर्ती दिसत आहे, बघू शकता तुम्ही. आणि अंबाबाईचा जो मुकुट आहे तो खरोखरच म्हणजे त्याचं शब्दात वर्णन करता येत नाही असा मुकुट आहे. 350 काय 400 रुपयाला मी तो मुकुट आणलेला आहे, पण पैसे वसूल असा तो मुकुट आहे. मला असं लावला आणि ते पूजेकडे बघितलं की खूप समाधान म्हणजे मिळतं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः.
चालते ना?
असं दे, फुल पाहिजे बघा त्याला. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः.
किती झाली? 3.
4 झाली.
11.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. 11 पाहिजे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः.
6.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. आणि आजची पूजा बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. आंब्याचे जे डहाळे आहेत ते मी मंदिराला सुद्धा लावलेले आहेत, त्यामुळे किती गेटअप मस्त आलेला आहे मंदिराचा सुद्धा. सगळं झाल्यानंतर मग जेवून खाऊन संध्याकाळची जी माझी क्लिनिंग आहे तर ती मी अशा पद्धतीने करते. भांड्याचा ढीग पडलेला, कारण पुरणाचा स्वयंपाक म्हटलं की तुम्हाला माहितीच आहे खूप भांडी पडतात, तर भांड्याचा ढीग पडलेला.
तेवढी भांडी सगळी घासली. हे टायमिंग होतं जवळजवळ 11 वाजलेले सगळं आवरायला. आणि किचन ओटा सकाळी काही धुतलेला नव्हता, पुसून घेतलेला होता. म्हटलं आता स्वच्छ क्लिनिंग करूया, कारण की नाही धुतला तर झुरळ एवढी होतात आणि चिलटंसुद्धा आता पावसाळ्यामुळे खूप होत आहेत. आणि खरकटं तर मी अजिबात ठेवत नाही बघा, सगळं जिथल्या तिथं लगेच प्लॅस्टिकच्या पिशवीत भरते आणि पॅक करून रोजच्या रोज ते टाकते. कचरासुद्धा मी रोजच्या रोज टाकायला देते, ठेवत नाही. तरीसुद्धा घरातनं झुरळं आणि चिलटं ही किती पण काळजी घ्या, आणि पावसाळ्यात तर चिलटं खूप होतात. आणि असं संध्याकाळी सगळं क्लिनिंग करून झोपलं की बरं वाटतं. किचन ओटा एक टाईम कसना धुवायचा, सकाळी असून दे किंवा संध्याकाळी असून दे. आणि एवढा ढीग होता भांड्याचा तर तो सगळा घासला, किचन ओटा वगैरे स्वच्छ धुतला, बेसिन वगैरे स्वच्छ धुतलं आणि मग झोपायला गेले की बरं वाटतं. कारण सकाळी आपण उठून ज्यावेळी येतो त्यावेळी स्वच्छ किचन बघितलं की मन खूप प्रसन्न होतं. आणि एकदा जर राहिलं तर मग ते तसंच राहतं. मग सकाळीसुद्धा लवकर त्याला हात लागत नाही, कारण सकाळी सडा रांगोळी, आंघोळ्या, देवपूजा सगळं लोटून झाडून म्हटलं तर आपल्याला 9, 9:30, 10 होतात. मग त्यावेळेपर्यंत ती भांड्याचा ढीग वगैरे तसाच पडलेला असतो किचन ओट्यावर. आणि सकाळी चहा पिलेले वगैरे भांडी पडतात ती वेगळीच, त्यामुळे ते दिसायलासुद्धा स्वच्छ दिसतं. आणि सकाळी उठून जर भांडी बघितली तर मग डोक्याला म्हणजे एक वेगळंच हे वाटतं, आपलं मन अजिबात ते म्हणजे प्रसन्न होत नाही. सकाळी उठून जर असं फ्रेश असलं की काम करायलासुद्धा आपल्याला उत्साह येतो. आणि बेसिनच्या आत जी जाळी असते तीसुद्धा व्यवस्थित रोजच्या रोज क्लीन करायची, कारण त्याच्यातसुद्धा का नाही असं कण जाऊन बसलेलं असतं, त्यानेसुद्धा खूप घाण वास मारतो. आणि असं रोजच्या रोज मी खरकटं अशा प्लॅस्टिकच्या पिशवीत भरत असते आणि टाकत असते. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो माझी रोजची रात्रीची क्लिनिंग ही असते. आणि संध्याकाळी झोपताना कधीही खालचा गॅसचा जो खालचं आपलं रेग्युलेटरचं जे नॉब असतं ते बंद करून झोपायचं, कारण संध्याकाळी कसं असतं, कुठं गॅस लिकेज असला काय असला तर घरभर वास पसरू शकतो. आणि दारं खिडक्या वगैरे रात्री आपल्या बंद असतात, त्यामुळे वास कोंडू पण शकतो. त्यामुळे शक्यतो सगळं व्यवस्थित बंद करून मगच झोपायचं. आणि तुम्हाला किचन ओट्याचा फायनल लुक मी दाखवलेला आहे. त्यानंतर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी शनिवारचा सकाळचा आहे. आई आलेली त्यावेळी तिनं असं स्वीटकॉर्न आणलेले होते, दोनच होते, मग ते उकडले आधी आणि मग तिथनं पुढं स्वयंपाकाला सुरुवात केली. तर चला मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच कमेंट केल्यानंतर साईडला जे हाईपचं ऑप्शन आहे ते दाबायलासुद्धा विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.